सर्वांना नमस्कार. रुद्र दामिनी लव्ह स्टोरीचे चौदा एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सर्व एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. आता रुपाली झोपली आणि दामिनी मात्र इतकं गरम होत असताना सुद्धा अंगावर ब्लँकेट घेऊन त्याच्या आतमध्ये त्या फोटोकडे बघत बसली होती. जे फोटो पाहून तिला मनस्ताप व्हायचा, टेन्शन यायचं, तेच फोटो पाहून आता ती लाजत होती, स्वप्न पाहत होती. आता अकरा वाजल्या होत्या. तो पोहोचला आहे की नाही हे तिला माहीत नव्हतं. त्यानं साधा फोनही नाही केला. मग तिनेच मेसेज केला. त्यानं मेसेजही नाही पाहिला. मेसेजचा रिप्लायची वाट बघून ती थकली आणि मग तिनं फोन केला. पण आता यावेळी मात्र रुद्र त्याच्या ताईसोबत बसला होता. त्याचा फोन वाजला. ताईनं नाव पाहिलं, दामिनी, आणि रुद्रनं पटकन फोन कट केला. दामिनीनं पुन्हा फोन लावला, पण तो उचलत नव्हता. त्यानं फोन सायलेंट करून खिशात ठेवला. रुद्रची ताई म्हणाली, रुद्र, अरे कोण आहे ही दामिनी आणि इतक्या रात्री तुला का कॉल करत आहे? आणि आता रुद्र घाबरत म्हणाला, ताई अगं ती कंपनीतली एक मुलगी आहे, म्हणजे आम्हा दोघांची आज नाईट शिफ्ट होती ना, मी येणार की नाही तेच विचारायला तिनं फोन केला असेल. ताई म्हणाली, हो का, मग सांग तिला तू येणार नाही म्हणून. रुद्र म्हणाला, नको कशाला, सांगेन मी परत. ताई म्हणाली, रुद्र पुन्हा सांगून काय करशील, नाईट शिफ्ट सुरू झाली असेल ना. मग रुद्र फोन काढून उगीच हातात घेऊन म्हणाला, अगं नेटवर्क नाही, पुन्हा करतो कॉल, असं म्हणून फोन ठेवून दिला. ताई म्हणाली, रुद्र तू खरं बोलतोस ना? रुद्र म्हणाला, ताई मी का खोटं बोलेन? ती म्हणाली, मग इतकं घाबरायला काय झालं तुला? रुद्र म्हणाला, ताई कुठे काय नाही, मी कुठे घाबरतोय. ताई म्हणाली, मग तुला घाम का आलाय? तो म्हणाला, अगं इतकं गरम होतंय ना म्हणून. ताई म्हणाली, इतक्या मोकळ्या हवेत मला तर नाही गरम होत, मग तुला का होतंय गरम? रुद्र तू काही लपवतोयस का माझ्यापासून? तुझे डोळे सांगत आहेत की नक्कीच काहीतरी आहे जे मला सांगताना तू संकोच करत आहेस. ती मुलगी कोण आहे खरं खरं सांग. रुद्र आता गप्प बसला, कारण ताईला जर आणखीन खोटं सांगत बसलो तर सगळंच खरं खरं सांगावं लागेल, कारण ताईचा कडीला कडी जोडल्यासारखा प्रश्न मागून प्रश्न येणारच होता. आणि मग पद्मिनी म्हणाली, रुद्र प्रेम करतोस ना तू तिच्यावर? आणि तिच्या प्रश्नानं थक्क होऊन रुद्र पटकन म्हणाला, नाही ताई तसं काहीच नाही. आणि आता पद्मिनी नाराज होऊन म्हणाली, रुद्र तू लग्न कर, माझ्यामुळे तू तुझं आयुष्य वाया नको घालवू, माझं काहीच नाही होणार, मला माहीत आहे. रुद्र म्हणाला, ताई असं नको बोलू, मी तुझ्या पायाचं ऑपरेशन करणार आहे, लवकरच तुला मुंबईला नेऊन मोठ्या डॉक्टरांना दाखवणार आहे.
आता इकडे दामिनीला फार काळजी वाटत होती आणि तशातच रात्री केव्हा तरी तिचा डोळा लागला. सकाळी रुपाली तिच्या घरी गेली, पण रोजच्यासारखं आज तिला रुद्र दिसला नाही आणि दामिनीचा फोन वाजला. तिनं घाईत फोन उचलला आणि म्हणाली, हॅलो रुद्र, बोल ना, तू केव्हा पोहोचलास? तू माझा फोन का नाही घेतला? मी किती फोन केले तुला. दामिनी आता सगळं एका दमात बोलत होती आणि समोरून आवाज आला, फोन कोणी केला आहे ते तरी बघून बोलत जा ना, का आधीच बुद्धिभ्रष्ट झाल्यासारखी वागत आहेस आणि आता डोळेही फुटले आहेत का तुझे? आणि तो करारी आणि करडा आवाज ऐकून दामिनी चपापली. फोन तिच्या बाबांचा होता आणि दामिनी म्हणाली, सॉरी बाबा, ते मी पाहिलंच नाही. बाबा म्हणाले, कशी पाहशील आणि का पाहशील? तुला आता काहीच दिसत नाही ना दुसरं. दामिनी म्हणाली, बाबा मग मी काय करू, तुम्हीच सांगा, माझ्याकडे दुसरा पर्यायच नाही. बाबा म्हणाले, तू घरी केव्हा येणार आहेस? दामिनी म्हणाली, बाबा आणखीन काही दिवस फक्त, परिस्थिती आता थोडी निवळत चालली आहे. मग तिची आईसुद्धा तिच्याशी बोलली आणि फोन ठेवून दिला. आणि आता दुसऱ्यांदा तिचा फोन वाजला. यावेळी मात्र तिने फोन उचलण्या अगोदर व्यवस्थित पाहिलं तर रुद्र होता. त्यानं दूर शेतात जाऊन तिला कॉल केला होता आणि आता ती फोनवर रडायलाच लागली आणि म्हणाली, रात्री का नाही माझा फोन घेतलास तू? मी किती वाट पाहिली तुझ्या फोनची, मला किती काळजी वाटत होती, खूप घाबरले होते मी. रुद्र तिला समजावत म्हणाला, दामिनी अगं असं का करतेस? मी इथे नाही येणार तर कुठे जाणार? आणि मला काय झालं आहे तेव्हा इतकी काळजी करायला? मी माझ्या घरीच आलो आहे ना. ती म्हणाली, तू गेला तुझ्या घरी आणि माझं काय? तो काहीच न समजून म्हणाला, तू रडतेस का? तुला काही झालंय का? आणि ती म्हणाली, हो मला काहीतरी झालंय. रुद्र म्हणाला, काय झालंय? आणि ती आता म्हणणार होती, मला प्रेम झालं आहे, पण ही फोनवर सांगण्यासारखी गोष्ट नव्हती आणि त्याच्या मनात काय आहे हे सुद्धा माहीत नव्हतं. तो आल्यावरच समोरासमोर ती त्याला सांगणार होती. तो म्हणाला, हॅलो, अगं सांगशील का काय झालंय तुला? दामिनी म्हणाली, सर्दी झाली आहे. रुद्र म्हणाला, दामिनी एवढ्या गोष्टीसाठी आता तू रडणार आहेस का? हॉस्पिटलमध्ये जा. दामिनी म्हणाली, तुला चालेल मी एकटीने बाहेर गेलं तर? आणि तो म्हणाला, नाही नको, मी रुपालीला सांगतो किंवा पंकजला, ते तुला गोळ्या आणून देतील आणि मी आलो की मग आपण हॉस्पिटलमध्ये जाऊया.
ती म्हणाली, रुद्र तू केव्हा येणार? रुद्र म्हणाला, उद्या सकाळी आठ वाजेपर्यंत. आज रात्री निघतो, रात्रभर प्रवास करेल आणि सकाळी सकाळी पोहोचेल. ओके, आता रडू नको बरं, मी ठीक आहे. दामिनी म्हणाली, घरचे कसे आहेत? चिडले आहेत का अजूनही तुझ्यावर? रुद्र म्हणाला, छान आहेत. बाबा अजून थोडेसे चिडलेलेच आहेत, काहीच बोलत नाहीत, पण दुर्लक्ष पण करत नाहीत. मग दुसऱ्या दिवशी सकाळी ती लवकर उठली. तिनं केस धुतले होते आणि त्याच्यावर अंबाडा बांधला होता आणि साडीसुद्धा नेसली होती रुद्रनं आणलेली निळ्या रंगाची, आणि सारखी घड्याळात बघत होती. निम्म लक्ष दरवाजाकडे होतं, निम्म लक्ष गॅसकडे. तो रात्रभर प्रवास करून येणार म्हणजे भूक लागली असणार, म्हणून त्याच्यासाठी आज ती पराठे बनवणार होती. आणि इतक्यात दरवाजावर टकटक वाजली आणि आता रुद्रच असणार म्हणून तिने कोण आहे हे विचारायच्या आतच हरकून दरवाजा उघडला आणि दारात पक्या आणि गण्या होते. आता ते तिला पायाच्या नखापासून डोक्यापर्यंत पाहत होते. चवळीच्या शेंगेसारखी कोवळी लुसलुशीत निळी साडी घातलेली दामिनी, गोऱ्या रंगाची, नुकतेच धुतलेले केस चापून चोपून नेसलेली साडी, त्यामुळे खूप आकर्षक फिगर दिसत होती तिची. दामिनी फार फार अप्रतिम दिसत होती. आणि दामिनीने लगेच दरवाजा लावून घेतला आणि म्हणाली, काय काम आहे? पक्या म्हणाला, रुद्र आहे का? दामिनी म्हणाली, नाही, तो घरात नाही. इतकंच म्हणून पुन्हा किचनमध्ये आली आणि पुन्हा स्वतःवरच चिडली. मूर्ख कुठली, रुद्र म्हणतो ते खरं आहे, मी मूर्ख आहे. कोण आहे हे विचारायच्या अगोदरच दरवाजा उघडून बसते आणि हे असं होतं. किती घाणेरड्या नजरेने बघत होते ते माझ्याकडे. रुद्र जेव्हा माझ्याकडे बघतो तेव्हा त्याची नजर किती स्वच्छ असते आणि हवी हवीशी वाटते. त्याच्या नजरेत एक आपलेपणा जाणवतो. त्यानं सतत माझ्याकडे पाहावं असं वाटतं. आणि मग पुन्हा दरवाजा वाजला आणि दामिनी म्हणाली, कोण आहे? समोरून आवाज आला, मी. आणि तिने हसूनच दरवाजा उघडला तर दारात रुद्र होता आणि त्याला पाहून ती खूप लाजून हसत होती. आणि तिला असं हसताना पाहून आपोआप रुद्रसुद्धा हसायला लागला. त्याला तर कळतच नव्हतं की तिला काय झाले, इतका कसला आनंद झाला आहे. आणि रुद्र हसून म्हणाला, येऊ का आत की जाऊ परत? ती गोंधळलेल्या अवस्थेत म्हणाली, ये ना. त्यानं बॅग ठेवली. तिने त्याच्यासाठी पाणी दिलं. तो म्हणाला, आधी आंघोळ करतो म्हणजे कसं स्वच्छ वाटेल ना. एकतर प्रवास करून आलोय, त्यात ब्रश नाही केला, उगीचच कोणीतरी मला पुन्हा अस्वच्छ म्हणेल नाही का, असं म्हणून तो हसला आणि ती सुद्धा हसली. आणि आता ती नाश्ता बनवू लागली, पण तिचं सगळं लक्ष त्याच्याकडेच होतं. रुद्रनं आंघोळ केली आणि कपाटामागे निघाला. तिनं हळूच चोरून बघितलं. त्याची ती पिळदार शरीरयष्टी आणि गोरी पाठ बघून तिला धडकी भरली आणि तिनं एक आवंढा गिळत तेच पाणी पिलं जे त्याच्यासाठी घेतलं होतं.
वास तर खूप छान येत होता. त्याची भूक खवळली आणि तो किचनमध्ये आला आणि नकळत तोच ग्लास घेऊन तोंडाला लावला. तशी ती म्हणाली, रुद्र अरे ते. तोपर्यंत रुद्रनं अख्खा ग्लास पिऊन सुद्धा टाकला होता आणि म्हणाला, काय झालं? ती तशीच खाली बघत म्हणाली, काही नाही. रुद्र आता तिच्या जवळ येऊन उभा राहिला आणि ती खूप रोमांचित व्हायला लागली होती त्याच्या नुसत्या जवळ उभा राहण्याने. रुद्र म्हणाला, काय करतेस? ती म्हणाली, मेथीचे पराठे. वाव असं म्हणत तो पाहू लागला. आता कणिक मळत होती ती. तिचे दोन्ही हात भरले होते आणि तिचा आंबाडा सुटून गळ्यातच आला आणि रुद्र हसायला लागला आणि म्हणाला, वाव काय भूतासारखे दिसतेस. आता ती थोडी चिडली आणि मनात म्हणाली, इतकी सुंदर साडी घातली आहे तर याचं लक्षच नाही, भूतासारखी दिसती म्हणे. मगाशी गण्या आणि पक्या किती रोखून बघत होते माझ्याकडे, याचा अर्थ मी छान दिसत आहे, मग याला का नाही दिसत, का मुद्दाम करतोय? रुद्र अजूनही हसतच होता आणि ती चिडून म्हणाली, असू दे, पण आता दोन्ही हात भरले होते, काय करणार? तिला केसच सावरता येत नव्हते. रुद्र म्हणाला, तुझी हरकत नसेल तर मी हेल्प करू? दामिनी म्हणाली, तू काय करशील, कणिक मळशील? रुद्र म्हणाला, नाही, तुझे केस वरती टांगतो ना. ती म्हणाली, तुला जमेल? तो म्हणाला, का नाही जमणार, प्रत्येक परिस्थितीत माणसानं ॲडजस्ट करायला आणि राहायला शिकलो पाहिजे ना, असं रोज ऐकतो की मी, त्याचाच परिणाम झाला आहे माझ्यावर खूप. असं म्हणून हसूनच त्याने तिचा क्लच घेतला आणि तिच्या पाठीमागे उभा राहिला. तशी तिची धडधड आणखीन वाढली आणि त्यानं तिच्या मानेवरून गळ्यात आलेले केस सावरू लागला आणि त्याच्या बोटांच्या तिच्या मानेला झालेल्या स्पर्शाने तिच्या शरीरात हलचल व्हायला सुरुवात झाली आणि आता तिला एका जागी उभा राहणं खूप कठीण होऊन गेलं. छातीची धडधड वाढली आणि अंगात वणवा पेटल्यासारखं झालं आणि रुद्र मन लावून तिचे केस सावरत होता. त्याचा स्पर्श वाढत चालला होता. ती डोळे घट्ट मिटून उभा होती. त्यानं कसे बसे वरती तिचे केस बांधले आणि ती त्याच्यापासून थोडी लांब गेली आणि फार फार मुश्किलीनं तिनं तिच्या त्या भावना आवरून धरल्या. आणि तो म्हणाला, आता बघ आरशात छान दिसतेस आणि बाय the way sari खरंच सुंदर दिसते हां तुला. आणि आता ती हसून लाजली. आणि मग रुद्र म्हणाला, किती वेळ लागेल? ती म्हणाली, पंधरा मिनटं. तो म्हणाला, मला खूप भूक लागली आहे, मी तुझी काही मदत करू का, म्हणजे पटकन होईल? ती म्हणाली, चालेल, टोमॅटो कापतोस का? त्यानं टोमॅटो कापायला घेतला आणि म्हणाला, दामिनी, हा लाल टोमॅटो कोणासारखा दिसतोय माहीत आहे का? ती म्हणाली, कोणासारखा? तो म्हणाला, तुझ्या भावासारखा, असाच लाल लाल असतो अग्निहोत्री, मला बघितलं की लाल होतो.
दामिनी थोडीशी हसली आणि रुद्रसुद्धा हसत होता आणि हसता हसता सुरी डायरेक्ट त्याच्या हातावर आली आणि त्याचं बोट कापलं. आई ग म्हणून तो ओरडला. काय झालं बघू असं म्हणून दामिनीने पाहिलं तर त्याचं बोट खूप कापलं होतं. अरे बाप रे रुद्र, तुझं लक्ष कुठं असतं असं म्हणून तिनं पटकन त्याचं बोट तिच्या तोंडात घेतलं आणि रक्त चोखू लागली आणि तिच्या ओठांच्या उष्ण स्पर्शानं रुद्रच्या शरीरात आग निर्माण व्हायला लागली आणि त्याचे श्वास गरम होत होते. ती मात्र खाली बघतच त्याचं बोट चोखत होती आणि तो त्याच्यासाठी कासावीस झालेली दामिनी बघत होता. आणि त्यानं अचानक तिच्या तोंडातून बोट ओढून घेतलं आणि म्हणाला, राहू दे, काही नाही झालं. तिने पुन्हा त्याचा हात पकडला आणि म्हणाली, असं कसं काही नाही झालं, बघ अजून रक्त येतंय असं म्हणून अजून तोंडात बोट पकडलं आणि रुद्र आता वितळायला लागला होता मेणबत्तीसारखा. बँडेज तिनं घेतलं आणि त्याच्या बोटा बोटाला बांधलं आणि म्हणाली, आता पुन्हा एकदा टीटीचं इंजेक्शन घ्यावं लागेल. आणि तो तिच्या हातातून हात मागे खेचत ओरडून म्हणाला, काय पुन्हा एकदा इंजेक्शन, आता मी नाही घेणार. आणि ती हसायला लागली. एकदा इंजेक्शन घेतलं की सहा महिन्यापर्यंत त्याचा परिणाम चालतो. आता तू सहा महिने कितीही धडपडू शकतोस. कधी डोक्याला लागून घे, कधी हाताला कापून घे, नुसता लहान मुलासारखं चाललेलं असतं तुझं. आणि मग ती पराठे बनवायला गेली. दोघांनी नाश्ता केला आणि तो तिला म्हणाला, तू लवकर आवर, आपण दवाखान्यात जाऊया. आणि ऐक, साडी नको घालू, ड्रेस घाल. ती म्हणाली, का आता काय झालं या साडीला, चांगली दिसत नाही का साडीत मी? रुद्र तिच्याकडे बघण्याचं टाळत म्हणाला, खूप जास्त चांगली दिसतेस म्हणूनच म्हणतोय साडी नको ड्रेस घाल. असं म्हणून तो बाहेर गेला. आणि आता दामिनीला तर काय बोलावं हे कळतच नव्हतं. रुद्रच्या मनात नेमकं काय आहे हे आता तिला जाणून घ्यायचं होतं. आता तिनं ड्रेस घातला. दोघेही हॉस्पिटलमधून पुन्हा परत आले. तिची परीक्षा आता जवळ आली होती, दोन दिवसांवर. ती तहान भूक विसरून अभ्यास करत होती. रुद्रनं पाहिलं तर जेवण तसंच होतं. तो म्हणाला, तू जेवली का नाही? ती म्हणाली, अरे वेळच मिळाला नाही, खूप अभ्यास आहे ना. मग त्यानं तिचं ताट वाढून घेतलं आणि तिला म्हणाला, तू कर अभ्यास, मी चारतो तुला. खाण्याचं काम तरी करशील ना, का ते सुद्धा मीच चावून देऊ? ती म्हणाली, नको, अरे राहू दे, मी खाईन नंतर. रुद्र म्हणाला, कळलं की तू किती खाशील की नाही ते. अगं खाणार नाही तर पेपर लिहिताना चक्कर येऊन पडशील, मग अभ्यासाचा काय उपयोग? आणि पेपरला कधी जाणार आहेस आणि कशी जाणार आहेस? ती म्हणाली, जाईन रिक्षाने. रुद्र म्हणाला, मी सोडलं तर चालेल का? आता दामिनी कशाला नाही म्हणेल, ती लगेच हो म्हणाली. आणि मग ती अभ्यास करत होती आणि रुद्र तिला भरवत होता. तिची परीक्षा सुरू झाली. त्यानं परीक्षेत बाहेरून जेवण मागवलं. तो रोज तिला न्यायचा, घेऊन यायचा. आणि मग तिला म्हणाला, दामिनी, तू वकील झाल्यावर माझी केस घेशील का? ती हसून म्हणाली, हो घेईन की.
पण मग तुझी फी आत्ताच सांग, कारण त्यावेळी तू खूप फेमस वकील होशील, मग तुझी फी मला परवडणार नाही ना, आणि म्हणून आजच्या रेटनं तुझी फी सांग आणि तुझ्या आयुष्यातली तुझी पहिली केस माझीच असणार. ती हसून म्हणाली, माझी फी सांगेन की वेळ आल्यावर, आणि काळजी नको करू, तुला परवडेल तीच फी मी घेईन. मग दोघे घरी आल्यावर तो घरात शिरला आणि शिरता शिरता दाराच्या चौकटीला त्याचा खांदा जोरात धडकला आणि रुद्र पुन्हा जोरात ओरडला. त्याला खूप कळ येत होती आणि दामिनीनं डोक्यावर हात मारून घेतला. बाप रे, किती हा वेंधळेपणा याचा, असं म्हणत तिने हातात बाम घेतला आणि त्याला म्हणाली, इथे झोप, मला बघू दे. तो म्हणाला, नको राहू दे. ती ओरडली आणि म्हणाली, गुपचूप शर्ट काढून झोप इथे. आणि तो पालथा झोपला शर्ट काढून आणि ती त्याच्या खांद्याला बाम लावत होती. तिच्या नाजूक हाताने ती रगडत होती आणि फार प्रेमानं त्याच्या विशाल पाठीकडं बघत होती. तिच्या स्पर्शानं रुद्र सुद्धा उत्तेजित होत होता आणि अचानक त्यानं तिचा हात पकडला आणि इतक्यात रुपाली आली. आता या सगळ्या गोंधळात दार उघडंच राहिलं होतं आणि ती आत येऊन म्हणाली, सॉरी सॉरी, मी चुकीच्या वेळी आली की काय? आणि रुद्र दामिनी चपापले. त्यानं पटकन शर्ट घातला आणि दामिनी उठून उभा राहिली.